निर्मळ पाणी तूच दिलेली मंजुळ वाणी, डोळ्यांमधले निर्मळ पाणी, तुझ्या पूजना माझ्या पदरी, या विण दुसरे नाही सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
ठाव सत्वातीता ब्रह्मारूपिणी हा भाव, धरती ज्ञाने त्यानच दुःखा वाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू.
गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदाभय चक्रगदा कपाल संघाते, श्रीपद अंकुश कशकर कमलासन स्थिते, मोहनिवारण माते उद्धर्य माते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी.
आरती खाली ठेवायची, जागेवर तिवार मुजरा करायचा.
महाराजांची प्रत्येकाला प्रचिती आहे आणि उद्याचा तो दिवस महाराजांचा प्रकट दिन म्हणजे चैत्र द्वितीया स्वामी जयंती. उद्याचा दिवस आपल्यासाठी विशेष सेवा म्हणजे स्वामी याग आहे. आणि या स्वामी याग संपन्न होत असताना गेल्या वर्षीपासून 2-3 वर्ष इथे भक्तांची, सेवेकरांची इतकी गर्दी वाढत चाललेली आहे की ती रांग कंट्रोल करणं मुश्किल होत आहे. तरीसुद्धा जबाबदार सेवेकऱ्यांना, म्हणजे आपण सगळे आता जबाबदार आहोत, आपण सेवेमध्ये रुजू झालेलो आहोत. आपल्याला एक नम्र निवेदन आहे, कोणी घाई गर्दी करायची नाही, व्यवस्थित दर्शन घ्या, सर्व सेवेमध्ये सहभाग घ्या आणि आपण स्वयंसेवक म्हणून राहा.
कोणती नयनी बघता अनंत मूर्ती, सुख वाटे मज त्यात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद.
अंबे दे मज आशीर्वाद. लाल पैठणी हिरवी चोळी, सगुण सावळी रूप वेहाळी, शंख चक्रांकित शोभते मूर्ती, सुख वाटे मज त्यात अंबे दे मज आशीर्वाद, दे मज.